स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरामध्ये केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्री, राज्य वस्त्रोद्योग मंत्री गेल्या काही दिवसांपासून दौऱ्यावर येऊन वस्त्रोद्योगाची माहिती घेतली होती. यावेळी भाजपचे केंद्रीय आणि राज्यमंत्री आले असताना सुद्धा स्थानिक भाजपच्या जुन्या नेत्यांना डावलण्यात आलंय. देशामध्ये, महाराष्ट्र राज्यामध्ये भाजप हा शिस्तप्रिय पक्ष म्हणून ओळखला जातो. पंतप्रधान, गृहमंत्री किंवा कोणताही मंत्री जर एखाद्या राज्यामध्ये कोणत्याही कार्यक्रमासाठी जात असेल तर त्यांचे स्थानिक भाजप कार्यालयातून सर्व भाजप कार्यकर्त्यांना निरोप दिला जातो. पण निवडणूक झाल्यापासून आजी माजी आमदारांनी याचा प्रोटोकॉल पाळलेला नाही. केंद्रीय मंत्री वस्त्रोद्योग आणि राज्य वस्त्रोद्योग मंत्री यांनी गेल्या काही दिवसांपासून शहरातल्या वस्त्रोद्योगाच्या अडीअडचणी जाणून घेतल्या आणि गाठीभेटी घेतल्या. सर्व बैठक एका खाजगी संस्थेत झाली. ज्या ठिकाणी आजी माजी आमदार यांचे शैक्षणिक संकुल आहे त्या ठिकाणी विविध विषयांवर चर्चा झाली. पण स्थानिक भाजपचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि भाजपचे इतर बूथ प्रमुख यांना डावलण्यात आले. भाजपचे केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्री आणि राज्यमंत्री आले असताना सुद्धा भाजपच्या स्थानिक नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना साधा निरोप न दिल्यामुळं भाजपमध्ये सध्या नाराजीचा सूर उमटलाय. आजी माजी आमदार यांनी भाजपमध्ये एक वेगळा गट निर्माण करण्याचा दबदबा सुरू केलाय. भाजपच्या जुन्या जाणत्या कार्यकर्त्यांना डावलण्यात येते हे सध्या दिसू लागले. आवाडे हाळवणकर गट आमने सामने आले आहेत. आमदार राहुल आवाडे यांनी निवडून आल्यापासून कामाचा सपाटा लावलाय, पण ज्या भाजपच्या कार्यकर्त्यांच्या जीवावर ते निवडून आले आहेत त्यांनाच त्यांचा विसर पडलाय. कोणत्याही कार्यक्रमाला बोलवत नसल्यामुळं भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठी नाराजी पसरली आहे. या नाराजीचा सूर येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये दिसून येणार का? हाळवणकर गट आणि आवाडे गट पुन्हा वेगवेगळे लढणार का? का भाजप पक्षाची शिस्त पाळणार, असा सवाल सध्या निर्माण झालाय.